कोल्हापूरजवळ शिंगणापूरला जाताना वाटेत म्हसोबाचे देऊळ लागते आणि त्याच्यापुढे थोडं गेल्यानंतर शाकंभरी देवीचं मंदिर आहे. चंबुखडीच्या गणपतीच्या बरोबर समोर हे शाकंभरीच्या मंदिर आहे आणि हे मंदिर शिंगणापूरच्या हद्दीत येतं. आपण समोर पाहत आहात हा रस्ता कोल्हापूरकडे गेलेला आहे आणि आता आम्ही या शाकंभरीच्या मंदिराकडे निघालेलो आहे. हे एका हायस्कूलचं वसतिगृहाचं कंपाऊंड आहे आणि त्या कंपाऊंडमधून हा रस्ता शाकंभरीच्या मंदिराकडे जातो. आता आम्ही ह्या वसतिगृहाच्या कंपाऊंडमधून शाकंभरी मंदिराकडे चाललेलो आहोत. हा शाकंभरी मंदिराचा पाठीमागील भाग आहे. आम्ही ह्या पाठीमागील रस्त्याने आता आम्ही मंदिराकडे निघालेलो आहोत आणि या मंदिराचं तोंड शिंगणापूर रस्त्याकडे आहे आणि हे मंदिर शिंगणापूरच्या हद्दीमध्ये आहे. हा कोल्हापूर शिंगणापूर असा रस्ता आहे आणि आपण समोर पाहत आहात हा भक्तमंडळाचा बोर्ड आहे आणि ही सोसायटीचं नाव देखील शाकंभरी कॉलनी आहे. आणि या शाकंभरी कॉलनीच्या ह्या बोर्डासमोर बरोबर मंदिराकडे आत जाण्याचा रस्ता आहे. मंदिराचं इथं सुशोभित केलेलं दिसतं. सध्या शाकंभरी देवीचं नवरात्र सुरू आहे आणि हा संपूर्ण मंदिराकडे जाणारा रस्ता सुशोभित केलेला आहे. इथे लायटिंग केलेलं आहे. तसेच हा मंदिराकडे जाणारे रस्ता स्वच्छ केलेला आहे आणि आता सध्या शाकंभरीचं नवरात्र असल्यामुळे या मंदिरामध्ये भक्तांची गर्दी असते. आम्ही तिथे गेलो त्यावेळा एक महिलांचा ग्रुप आलेला होता आणि तो स्तोत्रपठण करत होता. तर आम्ही आता या मंदिराकडे निघालेलो आहोत. या पायऱ्या चढून गेल्यानंतर मंदिराचा भव्य परिसर लागतो. समोर मंदिराच्या समोर मोठं मैदान आहे आणि इथे फरशी वगैरे बसवलेली आहे आणि आता नवरात्र असल्यामुळे इथे स्वच्छता देखील केलेली दिसते. या मंदिरामध्ये आम्ही सुरुवातीला गेलो, तिथल्या आम्ही पुजाऱ्यांना भेटलो. मंदिरासमोर ह्या कापूर लावायचं ठिकाण आहे, तसेच कुंड देखील आहे, तुळशी वृंदावन आहे आणि या मंदिरात सध्या शाकंभरीचं नवरात्र असल्यामुळे भक्तगण आपल्याला दिसतात. हे रांगोळीसुद्धा देखील खूप छान अशी मंदिरासमोर काढलेली होती आणि मोठी सतरंजी अंथरलेली होती आणि मंदिरामध्ये काही महिला स्तोत्रपठण करत होत्या. तर आम्ही सुरुवातीला तिथे गेलो आणि समोर शाकंभरी देवीचं दर्शन घेतलं. शाकंभरी ही देवी बऱ्याच लोकांची कुलस्वामिनी असल्यामुळे कोल्हापूरच्या बऱ्याचशा महिला इथे येतात आणि बऱ्याचशा लोकांना कोल्हापूरच्या पासून साधारण एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावर हे शाकंभरीचं मंदिर आहे हे माहीत नाही आहे. शाकंभरी देवीची मंदिरे बदामी येथे आहे, तसेच कुंभोज येथे शाकंभरी देवीचं मंदिर आहे आणि लिंब येथे देखील साताऱ्याजवळ एक शाकंभरीचं मंदिर आहे. तर हे कोल्हापूरजवळील साधारण 5 ते 6 किलोमीटर अंतरावर शिंगणापूर रस्त्यावर हे मंदिर आहे. इथे मंदिराचे मंडळाचे सदस्य देखील आम्हाला श्री साळोखे भेटले आणि आम्ही मंदिराच्या पुजाऱ्यांना देखील या मंदिराविषयी माहिती विचारणार आहोत. समोर देवीची सजावट केलेली आपल्याला दिसते. देवीला दागिने घातलेले दिसतात. समोर फळं वगैरे ठेवलेले आहेत आणि नवरात्र असल्यामुळं सजावट खूप छान अशी केलेली आहे. नवरात्र असल्यामुळे इथे काही महिला स्तोत्र व पोथी वाचत आहेत.
विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय.
आम्ही मंदिराचे पुजारी पिंटू काळे यांना मंदिराविषयी माहिती विचारली आणि त्यांनी ती आम्हाला दिली. हां.
नाव प्रकाश काळे.
हां.
शाकंभरीचा पुजारी आहे.
हां. आणि आरती वगैरे किती वाजता असते?
आरती सकाळी 9 वाजता.
9 वाजता. आणि आता शाकंभरीचं नवरात्र किती दिवस झाले सुरू झालं?
सकाळी 9 वाजता. 8 दिवस असते.
संपणार कधी?
गुरुवारी.
गुरुवारी.
25ला पूर्ण.
आणि बरेच लोक इथे येतात ना, म्हणजे बऱ्याच लोकांचं कुलदैवत आहे.
बरेच लोक बरेच लोकांचे, हां, कुळस्वामी बरेच लोकांचे आहे.
कोल्हापुरातून सगळे येतात का लोक?
येते.
बरं. यानंतर म्हणजे मंदिराच्या मंडळाच्या सदस्य श्री सुहास साळुखे यांनी आम्हाला मंदिराविषयी माहिती दिली.
तर शाकंभरी भक्त मंडळाचे मी एक काम बघतोय.
हां.
हे मंदिर एकदम पुराण्या काळातील आहे. करवीर ग्रंथात त्याचा उल्लेख आहे आणि ही राज्यातील राज्यभरातून लोक इथं दर्शनासाठी येतात.
बरं.
कुलस्वामिनी बरेच लोकांचे असल्यामुळं राज्यभर येतात. आपले ते दोन नवरात्र असतात.
पहिलं नवरात्र कधी असतं?
आपले ह्याच्यात असते, दसऱ्यातलं आपलं.
बरं बरं.
होय. आणि हे शाकंभरीचं हे नवरात्र असते.
बरं.
हे 8 दिवस असते आणि पौर्णिमेला आपला मोठा महाप्रसाद असतोय.
बरं.
आणि ह्या नवरात्रीच्या ह्याच्यात 11वा अध्याय वाचन असते.
हां.
तुमचं ह्याचं
दुर्गा सप्तशती दर अष्टमीला.
दुर्गा सप्तशतीचं वाचन असते.
बरं.
संध्याकाळी एक आरती असते. सकाळ संध्याकाळी आरती असते दोन टाईम मंदिरात.
बरं. आणि आता नवरात्रात 9 दिवस उत्सव.
हो, 9 दिवस उत्सव असते आणि शाकंभरी पौर्णिमेला महाप्रसाद असते आपल्या मंडळाचा.
बरं. हे एक महिलांचा ग्रुप आलेला आहे आणि त्या इथे नवरात्रामध्ये सप्तशती पाठाचं पठण करतात, तसेच स्तोत्र म्हणतात. तर या हेमा तुप्पड या मंडळाच्या आहेत, तर त्यांना आपण विचारू.
हे श्री शाकंभरी देवीचं मंदिर जे आहे ना, एकतर प्रसिद्ध तर आहेच, पण आम्ही दर अष्टमीला म्हणजे महिन्यातल्या प्रत्येक दुर्गाष्टमीला आमचा हा ग्रुपच आहे देवीच्या कृपेने. तर आम्ही दुर्गा सप्तशतीच म्हणून आम्ही नाव ठेवले आणि दर महिन्याच्या दुर्गाष्टमीला आम्ही सगळ्याजणी दुपारी 3:30 ते 5:30 या वेळेमध्ये दुर्गा सप्तशतीचं आम्ही वाचन घेतो.
ग्रुपचं नाव काय? बरं. हां.
आणि आता शाकंभरी नवरात्रामध्ये ना दररोज आमचा जो नेम आहे तो दुपारी 12:30 ते 2:30 वाजेपर्यंत आम्ही हे दुर्गा सप्तशतीचं वाचन घेत असतो.
बरं. हां.
हां, आणि दर कुंकुमार्चन पण असतं.
आणि
कसा वेळ मिळेल तसं आम्ही कुंकुमार्चन पण अटेंड करत असतो.
आत्ता तुम्ही मग जप करता की चालू आहे की हे वाचन आहे?
आता कसं आहे, हे सप्तशतीमध्ये कसं आहे की पहिल्यांदा नवार्ण मंत्र आणि शाकंभरी देवीचा मंत्र आम्ही घेतोय. त्यानंतर मग सगळे ते स्तोत्र घ्यायचे, मग अध्याय पूर्ण घ्यायचे, अध्यायानंतर परत मग ते सगळे स्तोत्र आहेत आणि ते स्तोत्र झाल्यानंतर परत मग नवार्ण मंत्र घ्यायचा आणि शाकंभरीचा मंत्र घ्यायचा आणि मग ह्या सप्तशतीची सांगता करायची असं.
ओके. खूप छान.
म्हणजे हा असा आमचा.
तुम्ही कोल्हापूरहून आलाय की इथल्याच आहे प्रॉपर?
नाही, मी फक्त ह्या सगळ्या कोल्हापुरातल्या आहेत आणि ठराविक जण आम्ही इथल्या शंभूखडीच्या इथल्या आहोत.
बरोबर आहे.
म्हणजे इथून आमचं घर जवळ आहे.
बरोबर आहे. नाही काय माहिती आहे का, शाकंभरी ही बऱ्याच लोकांची कुलदैवत आहे. आणखीन बदामीला ह्याचं मुख्य मंदिर आहे.
हो हो.
नंतर आता तुम्हाला माहीत असेल कुंभोजला एक आहे, कुंभोज.
कुंभोज.
तुम्ही नसलं तर जावा, खूप मोठं मंदिर आहे.
हां हां
म्हणजे बाहुबलीच्या तिथं कुंभोज म्हणून गाव आहे. आणखीन साताऱ्याजवळ लिंब म्हणून एक आहे, तर हायवेलाच आहे ते देऊळ, म्हणजे हायवेपासून डाव्या बाजूला लिंब म्हणून देव आहे, जिथं तो आता एक टोलनाका झालेला आहे बघा साताऱ्याजवळ.
हां हां.
तर त्या टोलनाक्याच्या तिथं तुम्ही कोणाला विचारलं तर मोठं असं संपूर्ण वनामध्ये आहे. म्हणजे ती देवी ॲक्च्युली वनामध्ये राहिलेली आहे, वनामध्ये राहिले.
बरोबर, शंकरीच नाव आहे ना देवीचं.
हां हां, म्हणून ती. आणि हिचं हे महत्त्व म्हणजे हिला कन्या रूपात असल्यामुळं कुमारिकेची पूजा करावी लागती.
हो हो, कुमारिकेला महत्व आहे. हो हो हो.
आणि आमच्यात पण आमच्या सासूबाईंचं पण हे कुलदैवत आहे, तर माझ्या बहिणीचं पण आहे. आम्ही प्रत्येक वर्षी इथे येऊन म्हणजे अभिषेक वगैरे करत असतो प्रत्येक.
अरे वा, खूपच छान.
ॐ स क्लीं ह्रीं शाकम्भर्यै नमः. ॐ स क्लीं ह्रीं शाकम्भर्यै नमः. ॐ स क्लीं ह्रीं.
अशा प्रकारे शाकंभरीचे नवरात्र सुरू असताना शिंगणापूर गावातील या शाकंभरी मंदिरामध्ये आम्ही गेलो होतो आणि आम्ही तिथली संपूर्ण माहिती घेतली. तसेच ह्या महिला तिथे सप्तशतीच्या पाठाचं पठण करताना आम्हाला आढळल्या आणि त्यांची देखील आम्ही विचारपूस केली. आणि नंतर आम्ही सर्व मंदिर पाहून पुन्हा कोल्हापूरला आलो. ज्यांची शाकंभरी ही कुलस्वामिनी आहे त्यांनी अशा ह्या कोल्हापूरजवळील मंदिरामध्ये येऊन दर्शन घ्यायला हरकत नाही आणि खूपच सुंदर असं शांत असं हे मंदिर आहे. हा रस्ता चंबुकडीपासून फुलेवाडी नाका येथे गगनबावडा रस्त्याला मिळतो आणि तिथून आपल्याला कोल्हापूरकडे जाण्यासाठी रस्ता आहे. तर असं हे शाकंभरीचं मंदिर आपण जरूर पाहावे.